चंद्रपूर जिल्ह्यातील मुल तालुक्यातील फिस्कुटे येथील पहाडावर स्वयंभू वसलेली भक्ताच्या नवसाला पावणारी महाकाली देवी. इथे नवरात्रात 9 दिवस मोठी यात्रा भरते. कानाकोपऱ्यातून भक्तगण मोठ्या प्रमाणात येत असतात. याच महाकाली देवीच्या मंदिरात नवससुद्धा फेडले जातात. तर बघूया, हेच ते महाकाली मंदिर. मुल तालुक्यामध्ये फिस्कुटे येथे पहाडावर एक स्वयंभू महाकालीची मूर्ती आहे. सतत 3 वर्षापासून इथे भाविक येत असतात. काय सांगाल तुम्ही त्याविषयी?
भाविकांना एवढंच सांगेन की सगळ्यांनी त्याचं दर्शन घ्यावा, लाभ घ्यावा. इथे ती स्वयंभू निघली आहे आणि हे 3 वर्षच झाले आता, म्हणजे 4 वर्ष झाले आहेत आणि पाचवा चालू आहे. इथे ती स्वतः आपल्या आपल्या डोंगरावर, इथे फिस्कुटी हे मूलच्या जवळ आहे हे गाव आणि चंद्रपूर जिल्हा आहे. या गावात ती पहाडावर स्वतः जमिनीतून ती वरती आलेली आहे आणि माझ्या हातानेच ती घडलेली आहे. आणि इथे भक्त लोक येतात, कुणी सुखाचं दुःखाचं सगळं काही इथे घेऊन येतात. त्यांची सगळे मनोकामना पूर्ण होते. इथे सगळं काही ज्यांना जसं वाटतं तसं ते देवीशी बोलतात आणि ते घडतं आणि ते सगळं काही चांगलं घडतं.
प्रत्येक वर्षीपेक्षा या वर्षी कसा होता, भक्तांचा ओघ जास्त होता का यावर्षी?
म्हणजे आता 4 वर्ष झाले असं तुम्हाला म्हणताय, तर 3 वर्ष गर्दी थोडी कमी होती, पण यावर्षी भक्तांना सगळीकडे ती पसरली, जगभर झाली आहे ती. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की ती जगभर व्हावी, सगळ्या भक्तांना तिचं दर्शन व्हावं, जगभर कुठे ना कुठे ती सगळ्या प्रत्येकाच्या घरी राहावी अशी माझी इच्छा आहे. तर यावेळेस सगळ्या जगभर झाली, म्हणजे 3 वर्षाच्या पेक्षा यावर्षी गर्दी थोडी जास्तच होती.